हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज ना मी काही ब्लॉग वगैरे दाखवणार नाही. तर दिवाळीमध्ये ना खोबरं भरलं होतं आणि ह्या वेळेस ना दिवाळीमध्ये मी करंज्या केल्याच नाहीत. मी खोबऱ्याच्या करंज्या करत असते, पण ह्यावेळेस मी केल्याच नाहीत. आणि खोबरं आहे ना तसंच राहिलं होतं. मग आहो बोलले की तसंच राहण्यापेक्षा आपल्याला त्याचे खोबऱ्याचे लाडू कर. तर चाललं होतं माझं आज बनवून उद्या बनवून असं. तर म्हटलं चला आज बनवूनच घेते. ते गेले ड्युटीवर, म्हटलं आता बनवून ठेवते आणि संध्याकाळी त्यांना खायला देते. तर चला कसे बनवते हे मी तुम्हाला सांगते. आता हे खोबरं जे आहे मी बारीक कट करून घेतले. आता याला ना मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तसं खिसायलासुद्धा जमलं असतं, पण खोबरं खिसायला मला खूप कंटाळा येतो आणि प्लस कसं आहे, खोबरं जर खिसून घेतलं तर खूप मोठ्यांना राहतं ते, म्हणून मी डायरेक्ट मिक्सरला लावलं आणि मिक्सरमध्ये मस्त बारीक करून घेतलं. तर तुम्हाला दाखवते मी आता मिक्सरमध्ये कसं झालेलं आहे. तर खूप चांगल्या प्रकारे ते बारीक झालं मिक्सरमध्ये, मला पाहिजे तसं. तर अशा प्रकारे हे मी पूर्ण खोबरं जे आहे ते मिक्सरमधून काढून घेतलं. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे पूर्ण जे खोबरं आहे ते मी मिक्सरमधून काढून घेते. आता हे काढून घेतल्याच्यानंतर बघू शकता किती छान प्रकारे निघलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं तुपामध्ये नाही का भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही, फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी कढईमध्ये थोडंसं तूप घातले आणि जो काही आपण आता हे मिक्सरमधून काढलेलं खोबरं आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि छान आपल्याला मिक्स करायचं आहे. म्हणजेच थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला, जास्त नाही, थोडंसं, जेणेकरून खोबऱ्याचा वास वगैरे म्हणतो आपण ते सर्व काही व्यवस्थित होईल. तर याला मी आता थोडंसं भाजून घेत नाही तुपामध्ये अशा प्रकारे. आणि मग तोपर्यंत आता जे काही आपल्याला त्या ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत ते कट करून घेते. तर मी ते काजू बदाम घेतलेले आहेत, एक्स्ट्रासुद्धा आपण घेऊ शकतो, जे माझ्याकडे होतं ते मी इथे घेतलेत. काजू आणि बदाम या दोनच गोष्टी घेतलेल्या आहेत, ते इथे कट करून घेतल्या. आता जो काही आपण कढईमध्ये भाजून घेतलं खोबरं होतं ते प्लेटमध्ये काढून घेते आणि मग परत हीच कढई वर ठेवून ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते आपल्याला थोडेसे ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूटचासुद्धा थोडासा वास येतो किंवा कच्चे वगैरे असे लागल्यासारखे लागतात, म्हणून थोडंसं आपण त्याला परतून घेऊ. तर हे मस्त कढईमध्ये तुपामध्ये थोडेसे मी याला परतून घेते. हलकेसर आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि लगेच काढून घ्यायचे आहेत, जास्त नाही परतायचे. तर बघू शकताय आता हे मी काढून घेतले. तर आता चाचणी घेण्यासाठी इथे मी एक पातेले घेतले. पातेल्यामध्ये ना 2 कप पाणी घातले, त्याच्यामध्ये विलायची पूड घातली आणि 2 वाट्या साखर घातली. छान चाचणी आल्याच्यानंतरच आपल्याला खोबरं याच्यामध्ये सोडायचं आहे. ढवळून घेतलं आणि मग चाचणी तयार झाल्याच्यानंतर जे आपण खोबरं खिसलेलं होतं ते आता याच्यामध्ये आपल्याला हळूहळू घालायचं आहे. तर आता आपल्याला हे याच्यात घालून घ्यायचं आहे.
तर सगळं खोबरं जे आहे ते मी त्याच्यामध्ये चाचणीमध्ये टाकलेले आणि याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम सिम्पल रेसिपी आहे आणि खूप छान होतात खोबऱ्याचे लाडू. मी तर बनवले नव्हते कधी, पण पहिल्यांदा ट्राय केले मी, खाऊन बघितल्यानंतर मला खूप आवडले. तर बघू शकताय छान अशी चाचणी आपली बसलेली आहे. मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे आणि जोपर्यंत घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर याला हलवत घ्यायचं आहे. नंतर ड्रायफ्रूट जे कट केले आहे ते टाकायचे आहे, वरून थोडीशी विलायची पूड वगैरे टाकायची आणि परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त हे थंड झाल्याच्यानंतर आपल्याला फॅनच्या हवेखाली घेऊन याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. अगदी सहजरित्या याचे लाडू आहेत ना ते बनतात, कारण आपण चाचणी दिलेली आहे, फुटत वगैरे नाही आहेत. तर अशा प्रकारे सगळे लाडू जे आहेत ते आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. तर जे लाडू आहेत ते सगळे काही मी इथे बांधून घेतले तर. आणि आता आहोंना माहिती नाही मी हे लाडू बनवलेले आहेत, तर ते आल्याच्यानंतर त्यांना खायला देऊ, काय रिॲक्शन त्यांचं पाहू. कारण ते मला बोलले होते की ही फक्त करीन करीन म्हणते, ही काय करणार नाही, असंच खोबरं ही भाजीमध्ये वापरून टाकेल. मग आहो आले कामावरून, म्हटलं चला आता आहोंना आपण टेस्ट करायला देऊ. <laughs> आहो खूप खुश झाले होते, चेहऱ्यावरून तुम्हाला दिसलं असेल. कारण आहोंना असं चटपटीत म्हणा किंवा गोड पदार्थ म्हणा ते खायला वगैरे खूप आवडतं, तरीसुद्धा त्यांच्या अंगी लागत नाही. काय मिळत होते तेच कळत नाही आहे. मी पाणीसुद्धा पेले तरी माझी तब्येत होती, त्यांना काही पण खाऊ घातलं ना तरी त्यांची तब्येत होत नाही.
काजू बदाम काय म्हणतो लाडू,
मनुके.
मनुके टाकले. किती काळजी करते माझी बायको मला. हा.
छान झालेत का?
हो, छान झाले.